आज आपण साबुदाणा न भिजवता फक्त एक वाटी साबुदाणा आणि मूठभर शेंगदाण्यापासून असा एक जबरदस्त उपवासाचा खमंग पदार्थ तयार करणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले उपवासाची अशी एक झटपट तयार होणारी आणि चविष्ट रेसिपी. बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. उपवासामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा येत असेल ना तर हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की करून पहा, तोंडाला चव येईल. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम इतका हा साबुदाणा आहे. तर साबुदाणा आपण धुवून वापरत नाही, त्यामुळे काय करायचं, स्वच्छ सुती कपड्याने पुसून घ्यायचं. त्यामुळे त्यावरती जी काही पावडर वगैरे असते ती साफ होते. आणि आता याच वाटीने आपल्याला पाव वाटी मुठभर शेंगदाणे यामध्ये घालायचं आहे. आता हे जे शेंगदाणे आणि साबुदाणा आहे तो आपल्याला छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर आज आपण साबुदाणा न भिजवता अगदी झटपट हा पदार्थ तयार करणार आहोत, त्यामुळे साबुदाणा असा भाजून घ्यायचा. तर हे बघा, शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेत, याची साल लगेच निघते. याचाच अर्थ साबुदाणा आणि शेंगदाणे छान भाजलेत. साबु तर आता आपण हे एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊया आणि हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर साबुदाणा भाजलाय का नाही ते कसं ओळखायचं, तर एखादा साबुदाणा खाऊन बघायचा, छान कुरकुरीत लागला ना तो चांगला भाजला गेलाय असं समजायचं. तर आता हे पूर्णपणे गार झालेलं आहे, हे आपण आता बारीक करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे साबुदाणा आणि शेंगदाणे घालून घ्यायचे. तर अगदी थोडं थोडंसं घालायचं आणि अगदी बारीकसर याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे मिक्सरचं छोटं भांडं वापरायचं, त्यामुळे अगदी सहज बारीक होतं. तर हे बघा, इथे मी साबुदाणा आणि शेंगदाणे चांगले बारीक करून घेतलेत. हलकंसं जाडसर असलं तरी देखील चालेल, पण शक्यतो बारीकच करा. तर छान असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे पीठ तुम्ही एकदाच बनवून आठवडाभर स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा हा खमंग पदार्थ तयार करून घेऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतल्यात त्या देखील घालू. मिरची तुम्ही ठेचून सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आणि जिरे तुम्ही उपवासामध्ये खात नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी आणि हा पदार्थ छान चविष्ट होण्यासाठी इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेत, हे आपल्याला किसून घालायचे. तर उपवासामध्ये आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळी असा जर तुम्ही खमंग पदार्थ बनवला ना तोंडाला चव देखील येईल आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातील याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. तर इथे मी दोन्ही बटाटे किसून घेतलेत. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बटाट्यामध्ये पाणी असतं त्यामुळे पाणी घालायची गरज अजिबात पडत नाही. जर तुम्हाला कधी वाटलंच तर एक दोन चमचे छोटे घालू शकता. हे तर हे बघा, मी याचा गोळा तयार करून घेतलाय. तर एक पाच दहा मिनिटं आपण हे भिजत ठेवू. तोपर्यंत आपण यासोबत खाणारी चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे, त्याचबरोबर दोन चमचे खोबऱ्याचे काप, चवीनुसार मीठ घालू. तर इथे मी एक हिरवी मिरची घेतले. मिरची थोडी जास्त तिखट आहे म्हणून मी एकच वापरते, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर, जिरे आणि कोथिंबीर तुम्ही खात नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता ही जी चटणी आहे ती छान चटपटीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे ताजे दही घालते आणि दोन चमचे पाणी. तर ही चटणी थोडी मी घट्टसर करणार आहे. तुम्हाला जर पातळसर आवडत असेल तर पाणी थोडं जास्त घालू शकता. अर्धा चमचा साखर घालायचे आणि आता ही चटणी छान अशी आपण वाटून घेऊया. तर इथे आपली उपवासाची चटपटीत अशी चटणी तयार झाले. काय मस्त दिसते, तुम्ही बघू शकता. तर थोडी घट्ट आहे, तुम्हाला पातळ आवडत असेल तर पाणी घालू शकता. तर ही आपली उपवासाची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही उपवासाचा डोसा, इडलीसोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त लागते, अगदी चटपटीत आहे. तर इकडे आपलं पीठ देखील छान भिजलं गेलंय. तर पहिल्यापेक्षा हे थोडं घट्ट झालंय. जर पाणी गरज वाटली तर एक दोन चमचे इथे घालून पुन्हा एकदा मळून घेऊ शकता. तर मला इथे गरज नाही वाटत. तर आता आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अगदी चपातीला घेतो ना तेवढाच आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे. तर इथे मी सगळे गोळे एकदाच तयार करून घेतलेत. तर आता आपण हे लाटून घेऊया. तर इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतलंय. तर हे लावून आपण ही चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही याला upasacha paratha सुद्धा म्हणू शकता.
तर हे बघा, पीठ थोडं घट्ट असल्यामुळे याला गोलाकार येत नाही, पण तुम्हाला मी एक ट्रिक सांगते ज्यामुळे आपला जो पराठा आहे तो छान गोलाकार तयार होईल. तर इथे मी हा एक मोठा पराठा लाटून घेतलाय आणि ही एक काठाची प्लेट घेतले, याने आपल्याला याची गोलाकार चपाती करून घ्यायची आहे, म्हणजेच पराठा करून घ्यायचा आहे. तर हे जे एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा काय मस्त झालंय, अगदी छान गोलाकार असा हा आपला एक पराठा तयार आहे. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ देखील नाही करायचं. तर आता याच पद्धतीने आणखीन एक आपण पराठा लाटून घेऊ. तुम्ही सगळे पराठा एकदाच लाटून घेऊ शकता आणि अगदी गरमागरम भाजून खाऊ शकता. जर तुम्हाला असा पराठा आवडत नसेल तर काय करायचं, याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आणि त्या तळून घ्यायच्या, त्यासुद्धा चवीला कमाल लागतात. तर इथे मी सगळे पराठे एकदाच तयार करून घेतलेत. तर आता आपण हे भाजून घेऊया. तर इकडे मी पराठा भाजण्यासाठी तवा देखील गरम करण्यासाठी ठेवलाय. यावरती थोडंसं तूप घालायचं, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता आणि थोडंसं आपण पसरवून घेऊया तेल. तर आता आपण जो तयार करून घेतलेला पराठा होता तो या तव्यावरती घालायचा आणि छान लो टू मिडियम गॅसवरती खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी या बाजूने देखील थोडंसं तूप लावून घेते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही जा अजून इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर ते देखील कमेंटमध्ये सांगा, नक्कीच करेन. तर हे बघा इथे आपला हा छान असा खमंग खरपूस असा पराठा भाजला गेला आहे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे पराठे देखील छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे पराठे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता किंवा आपण जी चटणी बनवली ना त्यासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागतो. तर इथे आपले गरमागरम खमंग खरपूस असे उपवासाचे पराठे तयार झालेले आहेत. काय मस्त दिसतंय, अगदी मऊ लुसलुशीत आहे, चवीला खमंग लागतो बघा. तर एक दोन दिवस तरी हे छान टिकतात. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे उपवासाचा पराठा नक्की करून पहा, मस्त लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.